नमस्कार काल मी आवचतेच्या मुद्द्यावरती हाऊसमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला शासनाला विनंती केली की जे महापालिकेची बिटिंग गाजली जी पाईपलाईन टाकली होती तिची एक कट रचून संगमताने काही फक्त भंगारचं टेंडर काढलं गेलं आणि ती पाईपलाईन चोरी केली गेली मला वाटतं महापालिकेत पदावर असल्यापासून त्याचं संगमत झालेलं आहे आणि त्याची चौकशीची मागणी केलेली आहे त्याच्यामध्ये जेवढे पायपाची चोरी झाली त्या प्रॉपर्टीचे जे चोर असतील त्यांच्यावरती त्या प्रॉपर्टीचे भोजे लावे आणि सर्व पैसे वसूल करण्यात यावे आणि याच्यामध्ये जे जे सहभागी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी मी केलेली आहे का पोलिसांवरती याच्यावरती विश्वास दावला कारण तालुक्याचे जे, जे शर्मा ते पोलीस निरीक्षक होते त्यांनी ज्यावेळेला फिर्याद नोंदत असताना जो आरोपी अग्रवाल पकडला गेला त्यांनी धडधडीत सुनील सुपडो महाजन नाव सांगितलं पण यांनी त्यावेळेला एक सुनील वामन महाजन व्यक्ती कुठेतरी आला आणि सुनील वामन महाजन असं नाव घ्या फिर्यादीत असं त्यांनी त्या टाकण्यात आलं ते, ते नावसुद्धा घेतलं गेलं आम्ही नंतर आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही गावी साहेबाशी बोललो मग परत त्यांनी शर्मा साहेबाकडे स्वतः गावीसाहेब पोलीस स्टेशनला गेले तालुक्या पोस्टेलला आणि त्या एफ आय आरमध्ये नाव खोडून ते नाव टाकण्यात आलं एखाद्या वेळेला जो आरोपी नाव सांगतोय की आमचा मेन सूत्रधार कोण आहे त्याच्यामध्ये मोबाईलमध्ये त्यांचे याचा जो अग्रवालचा मोबाईल चा डाटा चेक केला त्याच्यामध्ये सुपडू सुनील महाजनचे कॉल डिटेल झालेले आहे त्यांनी त्याच्याशी संपर्क केलेला आहे जेसीपी जे सी जेसी कोणी बोलवलेलं आहे शेतकऱ्यांना कोणी फोन केलेले आहे हे सर्व त्याच्या मोबाईलमध्ये मोबाईल डाटामध्ये आलेलं आहे एवढं प्रूफ असताना सुद्धा पोलिसांनी पाठीमागे घालण्याचं काम केलं नाव चुकीचं घेण्यात आलं म्हणून मी ते पोलिसांचं सुद्धा हौसमते मांडलं शेवट आमची मागणी जर कोणी नसेल तर आम्ही विनाकारण कोणावरती कारवाई करा करणार नाही पण याच्यात कोणी का असे ना कोणी सुट्टा कामं नाही ही महापालिकेची प्रॉपर्टी मला वाटतं जनतेच्या पैशातून टाकलेली गेली प्रॉपर्टी असते आज जनतेची पैशाची लूट होऊ नये म्हणून आम्ही तिची मागणी केलेली आहे के तुम्ही जागेबद्दल आपण निघा सुनील म्हटलं सुनील सुप्रिमहाजन म्हटल्यानंतर नाही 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 त्यांनी मांडलं मी की सुनील वामन जे माझे ने नागाना अच्छा बाबा ना ना नगर रचना विभागाच्या एकाच अधिकाऱ्यावर आपण काल आरोप केला त्याचा तर मी पुरावासही देणार आहे की त्यांच्या बाईच्या वरती नव्याण्णव लाखाचा प्लॉट कन्या शाळेच्या समोर त्यांनी खरेदी केलेला आहे आणि तो प्लॉट चाळीस वर्षापूर्वीचा रस्ता होता तो लेआउट रिवाइज केला त्यांनी पदाचा दुरुपयोग करून त्या स्थानिक प्लॉट धारकांना धमकून तिथल्या लोकांनी तक्रारी केलेल्या माझ्याकडे सुद्धा केलेला के आहे मंडूराव वकील असतील दिलीप चोपडे असतील सतीश भोळे असतील हे नागरिक प्लॉट धारक त्यांनी माझ्याकडे महापालिकेकडे तक्रारी केल्या तिथला त्यांनी रस्ता बंद केला तो प्लॉट रिव्हाइज करून मला वाटतं की मला माहिती माझ्याकडे तक्रार झालेली आहे आणि यांनी स्वतःच्या पत्नीच्या नावावरती तो प्लॉट नव्याण्णव लाखाचा प्लॉट खरेदी केलेला आहे एक अधिकाऱ्याने नव्याण्णव लाख रुपये कसे आले त्याच्या पत्नीच्या नावावरती मला वाटतं याची चौकशी आम्ही मागणी केलेली आहे आणि पुराव्यासही खरेदी खस झेरॉक्स आम्ही जोडलेली तक्रारीमध्ये आणि याची चौकशी शेवटपर्यंत लावू आम्ही त्यांनी आज परत अजून पेपरामध्ये दिशाभूल केलेली आहे की त्यांच्या पत्नीच्या नावावरती तो प्लॉट आहे आणि एक अधिकारी रिव्हॉल्वर घेऊन त्याला अलाउड आहे का ऑफिसमध्ये यायला रिवॉलर आहे त्याच्यापाशी रिवॉलर घेऊन एक अधिकारी ऑफिसमध्ये येतो मला वाटतं याची सुद्धा मी चौकशीची मागणी कराल की रिवॉलर त्याला कोणत्या बेसवरती मिळाली आणि रिव्हॉल्व्हर ऑफिसमध्ये घेऊन घेणं येऊन अलाउड आहे का नाही याची सुद्धा आम्ही मागणी करणार भविष्यात दिगेश दिग्गेश तायडे नाव आहे त्याचं दिगेश तायडे नाव सुद्धा घेतलेलं आहे मी दिग्गेश तायडे या विभागाच्या सहभागी अजून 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 मोठे मोठे मी हे सुद्धा आहे हे जे भंगार चोरीचे आरोपी ना हे सुद्धा सहमत आहे त्याच्यात ऐकून घ्या हे याच्या बघा आपण आपण पंधराव्या मजल्यावरती आहात आपण ऐकून घ्या पंधराव्या मधला पत्रकारांसाठी काही नवीन नाहीये ऐकून घ्या हे सर्वांना माहिती तिथे एक काळ असा होता की हे भंगार चोरीच्या मोबाईलमध्ये कोण पंधराव्या मजल्यावर आलं दिसत होतं हे पण आपल्याला माहिती आहे सर्वांना आणि मला वाटतं दिगेश साडीने पदाचा दुरुपयोग केला त्याने तो धडधडीत नव्याण्णव लाखाचा प्लॉट तोडी पाणी करून त्याच्या नावावरती केला म्हणजे त्या प्लॉट मालकाकडून त्याचा पदाचा दुरुपयोग करून त्याच्या पत्नीच्या नावावरती केला म्हणून त्याचं नाव घेतलं मी असे तो खूप किस्से आहेत माझं म्हणणं एक आहे की आयुक्त ही आयुक्त आहे ना आयुक्त बघा आयुक्त त्याचे काय म्हटलं नाव जे जे जो ट्रॅप झालेला आहे बननेरे त्यांनी ज्यांच्या नाव घेतले त्यांची चौकशीची मागणी केलेली आहे आम्ही त्याच्यामध्ये सर्वांची चौकशीची मागणी केलेली त्याच्यामध्ये कोणी का असे ना आयुक्त का असे ना जर नाव घेतलेलं असेल तर चौकशी झालीच पाहिजे त्याच्यात आणि अजून खूप भ्रष्टाचार आहे त्याच्यामध्ये नगर रचनामध्ये नगर रचनाचा विषय ना नगर रचनाचाच विषय ना खूप आहे म्हणजे बिल्डर लोक व्यापारी लोक इतके त्रस्त झालेले साठी की त्यांना कमीत कमी पन्नास फेऱ्या माराव्या लागतं आर्किटेक्ट बिचारा एवढा प्लॅन देतो तरी त्याला दहा दहा वीस चक्र मारावं लागतात रेट डबल करून टाकले त्यांनी तिथे हे सगळ्या वस्तुस्थिती या लोकांपासून लपलेल्या नाही लोकांपर्यंत लोकांना त्रस्त झाले लोकांनी खूप तक्रारी केल्या आमच्याकडे हा कन्याशहाच्या समोर समोर रस्त्यावरचा प्लॉट आहे चाळीस वर्षाचा रस्ता लोक वापरत होते चाळीस वर्षापासून लोक वापरणारा रस्ता त्यांनी प्लॉट रिव्हाइस केला आणि तो प्लॉट त्यांनी करून त्यांच्या स्वतःच्या पत्नीच्या नावावरती खरेदी केलेला आहे परत बाबा तुम्ही सांगितलं की रेट दुप्पट केले तर अधिकारी म्हणता की बा मला बसण्यासाठी मी खूप पैसे महाराज अधिकाऱ्यांनी सांगाव ना ज्याला दिलं त्याचं नाव सांगावं त्यांनी ज्यांनी दिलं त्यांनी सांगावं अधिकाऱ्यांनी कोणाला दिले असतील तर नाव सांगा अधिकाऱ्यांनी पण तुम्ही चोरी केली म्हणून लोकांकडून चोऱ्या करणार का हा हे कोणत्या नियमात बसत बघा बघा अधिकाऱ्याच्या घरी कोणी गेलो होतं का तू इथे यायला त्याला होती तो आला त्याने देऊन आला असेल तर आला असेल मग तुम्ही जनतेला त्रस्त करणार आहे का तुम्ही जनतेला शोषण करणार का जनतेच